दरवर्षी रावणाला जाळतेत ना, नाही? एक जण मला म्हणे, का हो महाराज? म्हणलं काय हे दरवर्षीच रावण? आता ठीक आहे ना म्हणले, त्या काळामध्ये रावण आला होता, त्यानं ते काय गुन्हा केला होता म्हणे, काय ते रामाची बायको नेली होती म्हणे, पण मग आता त्याला मारलं होतं ना एकदा. दरवर्षी दसऱ्याला रावणच काय, दरवर्षी गणपतीच काय, दरवर्षी नवरात्रच काय, हे पुन्हा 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 करायची नेमकी काय गरज आहे बा? हा प्रश्न आहे की नाही? पण ध्यानात ठेवा महाराज, रावण मेला म्हणजे काय सगळं झालं असं काही नाही ना. त्याच्या पॅनलचे मेले काय आहे की नाही? ती रामायणामध्ये मंथरा जरी मेली, मंथरा जिनं रामाला कैकेयीचे कान भरून दिले, येडी का तू, तुला डोकं आहे का नाही? इकडं पा महिला मंडळ, तुमच्याकरता सांगू राहिलो, रामाला राम राजा होणार होता, पण जो राम अयोध्येचा राजा होणार होता त्या मंथरेनं काय जादू केली काय नाही, त्या कैकेयीला सांगितलं, अगं येडी का तू, येडी आहे, तुला कळतं का राम राजा होणार आहे, राम तुझा भरत नाही, राम राजा होणार आहे, आणि तुला काय आनंद झाला एवढा? अगं राजमाता कौशल्या होणार आहे आणि तू दासी होणार आहे म्हणले, तुला कळतं काही? आणि असं आहे महाराज, चांगलं सांगितलेलं कमी लोकांना पटत आहे की नाही? वाईट माणसाला सांगायची गरज नाही, पण असं पटकन पटत ते माणसाला, आहे की नाही? ते म्हणले बरोबर आहे. आणि मग कोप भवनामध्ये कैकेयी जाते. अखर रामायण काय सांगायचं नाही आपल्याला, पण तुम्हाला माहिती आहे. शेवटी राजा दशरथ तिला समजावून सांगण्यासाठी जातो. कैकेयी सांगते, म्हणले स्वामी ज्येष्ठाशी धाडावे दुरी दिगंतरा, कनिष्ठाशी द्यावे राजपद. माझ्या भरताला राजगादी पाहिजे, राघवाला वनवास पाहिजे. राजा दशरथ कैकेयीच्या पाया पडतो, पाया पडतो, तुझ्या भरताला राजगादी द्यायला माझी हरकत नाही, पण रामाला वनवास का? पण आता कैकेयीनं सांगितलं, म्हणले आता मी बोलले ते बोलले, रामाला वनवास. पुढचं तुम्हाला माहिती आहे, रामाला वनवासात जावं लागलं, बरोबर आहे महिला मंडळ? जरी ती रामायणातली मंथरा मेली असेल, मग तिच्या पॅनलच्या मेल्या काय?
म्हणजे चांगलं घर कसं फोडायचं हे ज्या बाईला चांगलं कळत ती ती मंथराच्या पॅनलची आहे की नाही? ती कोणाच्या पॅनलची? असं अजून सुद्धा लोक आहेत महाराज, तुम्ही असं काही समजायचं नाही. चार भाऊ जर गावात चांगले नांदत असले शेजारच्या झोप येत नाही. यांचं कसं जमत, आमचं कसं पांगलं, यांचं कसं जमत. त्या शेजारच्याला दम पडत नाही महाराज. एक दिवस तरी ये ना ग चहा प्यायला, ये ना ग चहा प्यायला, ये ना ग चहा प्यायला, कशी तरी तिला बोलून घेणार. उगाच चहाचं निमित्त राहतं. ती म्हणते अगं चहाचं काही नाही, पण मला तुला काही गोष्टी सांगायच्या होत्या. ती म्हणे काय झालं? म्हणे काही नाही, पण तुझी तब्येत बघून मला काही तुझ्याकडं पाहावं वाटेना. लग्न झाली तेव्हा कशी दिसत होती आणि आता तू वाळून चालली फार, काही खाते का नाही, काही कळायला तयार नाही. म्हणून मला असं वाटलं तुझ्याशी बोलावं. तुम्हाला कळतं की हा मग येते याचा तर पक्का अभ्यास म्हणा आम्हाला. म्हणून मला तुला काही सांगायचं होतं. अगं आहे का काही अंगावर काही मांस राहिलं का काही? चालली ना वाळून. तिला कान भरले महाराज आणि तिला सांगितलं तुमचा मोठा बघ कसा कडक टोपी घालून बाजारात हिंडतो तळेगावला. आणि आमच्या त्यानं सांगितलं त्याच्या नावावर बँकेत 5 लाख रुपये, 5 लाख रुपये. ऐका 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 महाराज, ती बाई घरी गेली आणि पाहता काय माझ्याकडं फुटलं घर. लक्षात आलं का तुम्हाला? म्हणून दरवर्षी रामायण ऐकायचं. कशा करता? त्या पॅनलचे जिवंतच नाही राहिले पाहिजे याच्याकरता. लक्षात आलं की नाही? तसं गणपती दरवर्षी का जे काही भ्रष्ट झाले लोक आहेत त्यांना चांगली बुद्धी निर्माण झाली पाहिजे, म्हणून त्या 10 दिवसामध्ये पुन्हा गणपती आमच्या पापान आहे की नाही, पुन्हा गणपती, पुन्हा गणपती. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्या ती माळा. हे की नाही? दरवर्षी पुन्हा याडपाट दुरुस्त झाले पाहिजे याच्याकरता. लक्षात आलं का तुम्हाला? मला काय सांगायचं आहे? पुन्हा पुन्हा रावण का मारायचा, पुन्हा पुन्हा दरवर्षी हे का सगळं करायचं, त्याचं कारण आहे बॅटरी पुन्हा संपत आली का पुन्हा चार्जिंगला लावायचं, त्याच्याकरता हे दरवर्षी महाराज तुमच्या गावाला खरंच धन्यवाद देतो की मोठ्या आनंदोत्सवामध्ये आपण हे सगळं करताय ना. देव बैसले सिंहासनी, कशा करता? तुमच्या करता. आल्या याचका होय धनी. एकदा मोठ्या प्रेमाने हाताने टाळी वाजवायची आणि पांडुरंगाचं भजन करायचं. विठोबा रखुमाई, हा हा हा, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
ठोबर कुमाये, जय जय ठोबर कुमाये, ठोबर कुमाये,
विठोबा।
रखुमाई,
ठोबर कुमाये,
विठोबा रखुमाई,
ठोबर कुमाये, ठोबर कुमाये, हरे ठोबर कुमाये, ठोबर कुमाये, जय जय.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,